शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आणि आज एक्झॉटिकमध्ये आपण आपल्याकडे प्लम बघू शकतोय. बॅग आहे 13-13, रोपाचं वय 3 वर्ष आहे. रोपाची किंमत आहे 650 रुपये. पीच घेतलं तर आपल्याला साधारण ही जी रोपं आहेत उंची आहे 4 फूट आणि रोपाची किंमत आहे 650. त्याचबरोबर ॲप्रिकोट हे पण जे फळ आहे, हे जे आहे हे रोप 3 वर्षाचं आहे. रोपाची उंची 4 फूट आहे. त्याचबरोबर पेरमध्ये ज्या व्हरायटी येतात पेर, पीच, ही कलमी रोपं आहेत आपल्याकडं. त्याचबरोबर आजचा जे व्हिडिओ आहे, बरेच जण शेतकरी म्हणतात की सर एक्झॉटिकमध्ये व्हिडिओ बनवा. तर त्याचबरोबर आपल्याला चेरी, अशा प्रकारची ही चेरी जी आहे ही ग्राफ्टिंग रोपं आहेत. असे एक्झॉटिकमध्ये आपल्याकडे पीच, पेर, त्याचबरोबर Star fruit, लिची, अवॅकेडो अशी सर्व रोपं मिळतात. त्याचबरोबर हर्मन 99 सफरचंद जे आपल्याला ग्राफ्टिंग रोप आहे, रोपाची उंची 3-3.5 फूट आहे, 250 रुपयाला रोप आहे, बघू शकतोय. आणि त्याचबरोबर क्रॉस पॉलिनेशनसाठी चालणारी जात ॲपलमधली अन्ना बघू शकतोय. ही जास्त लागवड आपली महाराष्ट्रात आहे. नर्सरी मोठी असल्यामुळं सर्व शेतकरी बंधूंना आपण ही रोपं बुकिंगनंतर घरपोच देतो आहे. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अशा प्रकारची ही अन्ना जातीची सफरचंद आहे. त्याचबरोबर हार्मन 99ची ही रोपं आहेत, ही क्रॉस पॉलिनेशनसाठी आपण शेतकरी बंधूंना देतो आहे. लावले की आपल्याला 1.5च वर्षात उत्पादन चालू होतं. महाराष्ट्रात आपल्या 1 ते 6 वर्षातच बागा झालेल्या आहेत उत्पादन चालू. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुरकुड असेल, असे सर्व ठिकाणी आपण बागा दिलेल्या डेव्हलप झालेल्या आहेत. शिक्रापूर पाबळ असेल, त्याचबरोबर संभाजीनगर असेल, बार्शी, पंढरपूर ह्या भागात याच्या लागवडी झालेल्या आहेत. अन्ना जातीच्या सफरचंद कलर चांगला येतो आणि उत्पादन चांगलं निघतं. लावलं की 1 ते 6 वर्षातच उत्पादन मिळतं आपल्याला. नर्सरी शासन मान्य आहे. आपण अनुदान घ्यायचं म्हटलं तरी अनुदानाला पण बिल मिळतं. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज दिनांक 21 मे 2025चा हा व्हिडिओ आहे. एक्झॉटिक फ्रूटमध्ये आपल्याकडं जसं सांगितलं तशी सर्व रोपं, त्याचबरोबर इतर रोपं जर म्हटलं तर सफरचंदबरोबरच आपल्याकडं लिंबू असेल, साई सरबती, मार्केट लिंबू असेल, त्याचबरोबर आवळ्यामध्ये नरेंद्र 7, नरेंद्र 4 अशा सर्व जाती, टिश्यू कल्चर सागवान असेल, महोगणी असेल, सफेद चंदन, रक्तचंदन, टिश्यू कल्चर बांबू असेल, चिंच असेल, PKM, त्याचबरोबर एक्झॉटिकमध्ये मलईन ॲपल पण मिळतं आपल्याकडं. सफेद जांभळ, रक्तचंदन, अगदी 5 वर्षापर्यंत तयार रोपं, अशी सर्व रोपं देणारी एकमेव नर्सरी म्हणजे आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. मी स्वतः बेचाळीस असल्यामुळे महाराष्ट्रात आपल्या ज्या मोठ्या प्रमाणात बागा लागलेल्या आहेत, त्याचबरोबर शेतकरी बंधूंना लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल मिळत असतं. 1982ची नर्सरी आहे, 44 वर्षे पूर्ण झालेली अशी नर्सरी आहे. त्याचबरोबर आपल्याकडं शेवगा असेल ओडिसी 3G म्हणून वर्षभर शेंगा देणारी जात आहे. पेरूमध्ये तैवान पिंक पेरू असेल सदाबहार, त्याचबरोबर लखनौ, अलाहाबाद सफेदा, VNR अशी सर्व रोपं मिळतात. आणि सर्व रोपांना आपल्याला लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. अधिक माहितीसाठी आपण दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.